पुढची बातमी Chhagan Bhujbal केलेल्या एका महत्त्वाच्या वक्तव्याची. सर्व ब्राह्मण फुले यांच्या विरोधात नव्हते, कर्मठ ब्राह्मणांचा विरोध होता असं वक्तव्य करत Chhagan Bhujbal ब्राह्मण समाजाच्या बाजूने त्यांची भूमिका मांडली. मागील काही दिवसांपासून अभिनेता प्रतीक गांधीनं मुख्य भूमिका साकारलेल्या फुले चित्रपटातील काही दृश्यांवरून वाद सुरू आहे. सेन्सॉर बोर्डानं प्रमाणपत्र दिल्यानंतरही चित्रपटावरून वाद निर्माण झाले आहेत. असं असतानाच Chhagan Bhujbal यांनी या चित्रपटातील एकही सीन कट न करण्याची मागणी केली आहे. तसंच या चित्रपटात सत्य आहे तेच दाखवलंय असंही त्यांनी दावा केलाय.
आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंय की कुठलाही एक सुद्धा कट होता कामा नये, कारण त्यांनी जे आहे सत्य आहे तेच त्या सिनेमात दाखवलेलं आहे. आम्ही ब्राह्मणांना, आजच्या ब्राह्मणांना सॉफ्ट टार्गेट अजिबात करत नाही की त्यावेळची परिस्थिती काय होती ते पण सगळे ब्राह्मण काही ज्योतिरावांच्या विरोधात नव्हते. भिडे, परांजपे, भवाळकर सारखे अनेक ब्राह्मण होते, त्यांनी स्त्री शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना मदत केलेली आहे. परंतु जे कर्मठ ब्राह्मण होते किंवा आणि त्यांच्याबरोबर असलेले आमचे बहुजन समाजाचे अंधश्रद्धेत डुबलेले आमचे लोक होते ते सुद्धा होते. तर त्यांना ब्राह्मणांना याच्यामध्ये आम्ही करत नाही. त्यावेळी परिस्थिती होती की नाही ते सांगा. दलितांची काय परिस्थिती होती कोणी नाकारू शकता?